डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वाढती टक्केवारी आणि धक्केवारी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सोळा मे दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका सुरू झाल्या आणि पहिल्या दोन तीन टप्प्यामध्ये देशभरामध्ये मतदानाचा टक्का घसरलेला आहे असा निष्कर्ष निघाला. पण त्यानंतर मात्र काही मतदारसंघामध्ये अचानक हा टक्का वाढलेला दिसला. जो टक्का ग्रामपंचायत निवडणुकीतही दिसत नाही त्यापेक्षा अधिकचा आकडा लोकसभेच्या निवडणुकामध्ये दिसला. मग याचं नेमकं गुपित काय हे उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वाढती टक्केवारी आणि धक्केवारी. मतदानाच्या टक्केवारीबाबत नवा विक्रम घडतो आहे. मतदानाच्या टक्केवारीबाबत नवा विक्रम घडतो आहे. जिथे जेवढा जास्त जातीयवाद, जिथे जेवढा जास्त जातीयवाद तिथे तेवढा टक्का वाढतो आहे. जिथे जेवढा जास्त जातीयवाद तिथे तेवढा टक्का वाढतो आहे, तिथे तेवढा टक्का वाढतो आहे. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. मतदानाच्या टक्केवारीबाबत मतदानाच्या टक्केवारीबाबत नवा विक्रम घडतो आहे. मतदानाच्या टक्केवारीबाबत नवा विक्रम घडतो आहे. जिथे जेवढा जास्त जातीयवाद तिथे तेवढा टक्का वाढतो आहे. जिथे जेवढा जास्त जातीयवाद तिथे तेवढा टक्का वाढतो आहे, तिथे तेवढा टक्का वाढतो आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि दुसरं कडवं. जातीबरोबर धर्माचीही, जातीबरोबर धर्माचीही तशी किमयाच न्यारी आहे. जादू, चमत्कार. जातीबरोबर धर्माचीही तशी किमयाच न्यारी आहे. ही जशी वाढती टक्केवारी आहे, ही जशी वाढती टक्केवारी आहे तशी ती वाढती धक्केवारी आहे, तशी ती वाढती धक्केवारी आहे, तशी ती वाढती धक्केवारी आहे. हे सगळं धक्कादायक आहे. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, तो आपण वाढवला पाहिजे, त्याच्यासाठी मतदार साक्षरता वाढली पाहिजे, पण त्यामागं सच्ची लोकशाही असली पाहिजे. त्या पाठीमागं असा कोणता जातीयवाद किंवा धार्मिक वाद असता कामा नये अशी किमान अपेक्षा. आणि म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. जातीबरोबर धर्माचीही तशी किमयाच न्यारी आहे, जातीबरोबर धर्माचीही तशी किमयाच न्यारी आहे. ही जशी वाढती टक्केवारी आहे, ही जशी वाढती टक्केवारी आहे तशीच ती वाढती धक्केवारी आहे, तशीच ती वाढती धक्केवारी आहे, तशीच ती वाढती धक्केवारी आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका, वाढती टक्केवारी आणि धक्केवारी. मतदानाच्या टक्केवारीबाबत नवा विक्रम घडतो आहे. मतदानाच्या टक्केवारीबाबत नवाच विक्रम घडतो आहे. जिथे जेवढा जास्त जातीयवाद तिथे तेवढा टक्का वाढतो आहे. जिथे जेवढा जास्त जातीयवाद तिथे तेवढा टक्का वाढतो आहे, तिथे तेवढा टक्का वाढतो आहे. पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. जातीबरोबर धर्माचीही तशी किमयाच न्यारी आहे. जातीबरोबर धर्माचीही तशी किमयाच न्यारी आहे. ही जशी वाढती टक्केवारी आहे, ही जशी वाढती टक्केवारी आहे ती तशी वाढती धक्केवारी आहे, ती तशी वाढती धक्केवारी आहे, ती तशी वाढती धक्केवारी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वाढती टक्केवारी आणि धक्केवारी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.